नमस्कार मंडळी, maiboli marathi news या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अशी न्यूज समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी खुशखबर दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojna याबाबत आदितीताईंनी आताच पाच दहा मिनिटांपूर्वी अतिशय मोठी अशी घोषणा केलेली आहे. आजपासून म्हणजे सतरा जानेवारीपासून ते सव्वीस जानेवारीपर्यंत आम्ही लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने जमा करत आहोत. जवळपास दोन कोटी महिलांना सातवा हप्ता वितरित केला जाईल, परंतु दुर्दैवाने साठ लाख महिलांना मात्र जानेवारी महिन्याचा हप्ता म्हणजेच सातवा हप्ता मिळणार नाही. या साठ लाख महिला सातव्या हप्त्यासाठी दुर्दैवानं अपात्र ठरणार आहेत. आज सतरा जानेवारी आहे, शुक्रवारचा दिवस आहे आणि आज दुपारी तीन वाजेपासून महाराष्ट्रातल्या या सहा जिल्ह्यांमध्ये महिलांच्या बँक खात्यात लाडक्या बहिणींचे पैसे जमा केले जातील. या महिलांच्या नावाची यादी प्रशासनानं तयार केली असून ती यादी प्रत्येक बँकेला पाठवण्यात येणार आहे. महाराष्ट्रातल्या या सहा जिल्ह्यांमध्ये प्रत्येकीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. आम्ही दीड हजार रुपये जमा करू, परंतु त्यानंतर एकनाथ दादा यांनी सांगितलं की जे पूर्वीचे मुख्यमंत्री आहेत आणि सध्याचे उपमुख्यमंत्री यांनी याच्यावर तीव्र आक्षेप नोंदवला आणि कोणत्याही परिस्थितीत लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची आग्रही मागणी त्यांनी लावून धरली आणि अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्रिमंडळाला एकनाथ दादा शिंदे यांची मागणी मान्य करावी लागलेली आहे. त्यानुसार आजपासून पंधराशे नव्हे तर एकवीसशे रुपयांचे वाटप लाडक्या बहिणींना केलं जाणार आहे. एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. आज दुपारी तीन वाजेपासून महाराष्ट्रातल्या सहा जिल्ह्यांमध्ये पैशांचं वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत आणि छत्तीस जिल्ह्यांमध्ये दोन कोटी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणी आहेत. एकाच दिवशी सर्व दोन कोटी लाडक्या बहिणींना किंवा महिलांना एकवीसशे रुपये वाटप करणं अतिशय अशक्य आहे आणि म्हणूनच वितरणाचे काही टप्पे शासनाने निर्धारित केलेले आहेत. एकूण सात ते आठ टप्पे हो होण्याची शक्यता आहे आणि यापूर्वी जे हप्ते शासनाने वाटले ते सुद्धा अशाच पद पद्धतीने वाटले गेलेले आहेत आणि त्यावेळी थोडीशी प्रॉब्लेम होता, पण मागील तीन महिन्यांमध्ये या संख्येमध्ये जवळपास दोन कोटी महिलांना हप्त्याचं वाटप करायचं आहे आणि यासाठी सात ते आठ हप्ते केले जाण्याची शक्यता आहे. सात ते आठ हप्ते केले गेल्यानंतर कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये हे पैसे येणार हे सुद्धा आपण बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप केला जाणार आहे आणि याची यादी या व्हिडिओमध्ये आज आपल्याला पाहायची आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक बहीण म्हणून मी विनंती करत आहे की तुम्ही एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे तिथे सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका, त्या जेणेकरून मी तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचवेल. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात हा हे सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. तर बघा, आता असे काही विभाग आहेत की ज्यांच्यामध्ये सर्वात प्रथम पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. तर बघा, सहा जिल्हे आहेत, या सहा जिल्ह्यांची यादी आपल्याला या ठिकाणी पाहायची आहे. तर बघा, महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांना ठाऊक आहे प्रशासकीय सहा विभाग करण्यात आलेले आहेत. अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग. तर प्रत्येक विभागातून एक एक जिल्हा प्रशासनाने निवडलेला आहे. सुरुवात करूया आपण पुणे विभागापासून. तर बघा, पुणे विभागामध्ये आज कोल्हापूर जिल्ह्याला त्या ठिकाणी पैशांचं वाटप होत आहे आणि आज दुपारी तीन वाजेपासून आणि उर्वरित हे जिल्हे आहेत पुणे, सातारा, सांगली, सोलापूर यांना मात्र उद्या किंवा परवा, आता उद्या तिसरा शनिवार आहे त्याच्यामुळे उद्या देखील पैशांचं वाटप होऊ शकतं कारण बँका सुरू आहेत. रविवारी मात्र पैशांचं वाटप होणार नाही. सोमवारी म्हणजे वीस जानेवारी पुन्हा पैशांच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. तर तो कोल्हापूर जिल्ह्याचा नंबर आलेला आहे. नंतर बघा, नाशिक विभाग आहे. नाशिक विभागामध्ये पाच जिल्हे येतात, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यादेवीनगर. तर त्यापैकी नगर जिल्ह्याला म्हणजे अहिल्यादेवीनगरला आज लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता एकवीसशे रुपयांच्या स्वरूपामध्ये वाटप होत आहे. तर नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव यांना मात्र त्या ठिकाणी थोडीशी प्रतीक्षा करावी लागू शकते. नंतर बघा, नागपूर विभाग जो आहे, नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे येतात, नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर. तर त्यापैकी आज गडचिरोली जिल्ह्यामध्ये महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. उर्वरित पाच जिल्ह्यांना मात्र वाट पाहावी लागणार आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर नंतर आहे कोकण विभाग. कोकण विभागामध्ये एकूण सात जिल्हे येतात. त्याच्यामध्ये मुंबई शहर, जिल्हा मुंबई उपनगर, जिल्हा ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी. तर त्यापैकी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दुपारी तीन वाजेनंतर पैशांचं वाटप सुरू झालेलं आहे. आज दुपारी तीन वाजल्यापासून जी प्रोसेस सुरू होणार होती साधारणतः आज पूर्ण दिवस आणि रात्रभर ही प्रोसेस चालणार आहे. बरोबर तीन वाजता सर्वच बहिणींना पैसे येणार नाही, टप्प्याटप्प्याने तीन वाजता, चार वाजता, पाच वाजता अशा पद्धतीने हे पैसे येणार आहे. आता लक्षात घ्या, मी उर्वरित जिल्ह्यांची नावं सांगू शकते, परंतु आता तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं असेल किंवा नसेल आले तर तुम्हाला चोवीस तासांमध्ये आज तुमच्या ज्या यादीमध्ये जिल्ह्याचं नाव आहे, परंतु तरी देखील जर तुम्हाला चोवीस तासांमध्ये लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले नाही तर मात्र कदाचित तुमचं नाव अपात्रतेच्या यादीमध्ये असू शकतं. आता आधी मी सर्व जिल्ह्यांची नावं सांगितली आणि मग अपात्रता यादी सांग सांगणार आहे, तर ते कसं चेक करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, तर बघा सिंधुदुर्ग जिल्ह्याला पैसे येणार आहेत. नंतर आहे छत्रपती संभाजीनगर विभाग म्हणजे औरंगाबाद विभाग, याच्यामध्ये आठ जिल्हे येतात. छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव. तर यापैकी फक्त आणि फक्त एका जिल्ह्यामध्ये आज पैशांचं वाटप दुपारी तीन वाजता होणार होतं. उर्वरित विभाग जे आहे तर त्यांना वाट पाहावी लागणार आहे. शेवटचा विभाग जो आहे तो आहे अमरावती आणि अकोला. आता या जिल्ह्यांना पैशाचं वाटप होत आहे, तर मात्र प्रतीक्षा यादीमध्ये वेटिंग लिस्टमध्ये ठेवण्यात आलेले आहे. तर बघा जिल्ह्यांची नावं मी पुन्हा एकदा सांगणार आहे. कोल्हापूर जिल्हा, अहिल्यादेवी नगर म्हणजेच अहमदनगर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, परभणी आणि वाशिम या जिल्ह्यांना आज दुपारी तीन वाजता पैशांचं वाटप सुरू झालेलं आहे. आता बघा आज पैशांचं वाटप सुरू होईल आणि आज हे पैशांचं वाटप सुरू झाल्यानंतर जर तुम्हाला त्या ठिकाणी चोवीस तासांमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव वाचून देखील जर तुम्हाला पैसे आले नाही तर काय करायचं आहे हे लक्षात घ्या. तर छत्तीस पैकी तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये असू द्या, काळजी करू नका, तुम्हाला सव्वीस जानेवारीपर्यंत पैसे येऊ शकणार नाही. तर बघा प्रशासनानं प्रत्येक निकष काटेकोरपणे राबवायला सुरुवात केलेली आहे आणि त्यानुसार साठ लाख महिलांना अपात्र घोषित करण्यात आलं आहे. म्हणजे आता या साठ लाख महिलांना लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आलेलं आहे. आता या अपात्र महिला नक्की कोणत्या, तर बघा जर तुम्हाला तुमच्या नावावरती शेत जमीन आहे आणि तुम्हाला नमो शेतकरी सन्मान योजनेचे पैसे जर यापूर्वी मिळालेले असतील तर आता तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. नमो शेतकरी सन्मान योजनेमध्ये शेतकऱ्याला दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात. हे सहा हजार रुपये तीन टप्प्यांमध्ये वाटप केले जातात. प्रत्येक चार महिन्याला दोन दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतात. नमो शेतकरी सन्मान निधी ही केंद्र सरकारची योजना आहे आणि जर तुम्ही तुमच्या नावावर जर शेती जमीन आहे तर अशा शेतकरी महिलेला देखील हे पैसे मिळतात. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही देखील शेतकरी महिला असाल आणि तुम्हाला नमो शेतकरी सन्मान योजनेचे पैसे यापूर्वी मिळालेले असतील तर आता इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो मिळू शकणार नाही. म्हणजेच इथून पुढे तुम्हाला ladaki bahin योजनेचे पैसे मिळणार नाहीत. एवढंच नाही तर यापूर्वी तुम्हाला जेवढे पैसे मिळाले असतील म्हणजे नेमके किती, तर बघा सात एक हप्ते तुम्हाला मिळालेले असतील तर ते सुद्धा आपले सरकार मागे घेऊ शकते.